तर सोमनाथ सूर्यवंशींच्या बाबतीत न्यायदंड अधिकाऱ्यांनी सांगितलेलं, त्यांचा अहवाल आलेला आहे की सोमनाथ सूर्यवंशीला पोलीस स्टेशनमध्ये मारहाण झाली होती आणि मारहाण झाल्यानंतरच त्यांचा मृत्यू त्या ठिकाणी झाला. ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीच आम्ही सांगत होतो की याला पूर्णपणे तिथं असणारं पोलीस प्रशासन हे जबाबदार आहे. उगाचच तिथं सोमनाथ सूर्यवंशीला त्या ठिकाणी मारलं गेलं आणि त्याच्यात त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळेसपासून आत्तापर्यंत आम्ही हेच सांगत होतो. पण सत्तेत असणारे मंत्री, नेते हे नेहमी नेहमी त्या ठिकाणी काही गोष्टी लपवण्याचा प्रयत्न तिथं करत होते. तसंच बीडमध्ये सुद्धा मस्साजोगमध्ये आम्ही म्हणत होतो पी आय महाजन याने मोठ्या प्रमाणात तिथं त्या ठिकाणी जे क्रिमिनल आहेत त्या क्रिमिनल लोकांना त्या ठिकाणी वाचवण्याचा प्रयत्न केला होता आणि काही प्रमाणात त्याचा सुद्धा सहभाग या क्रिमिनलला मदत करण्यासाठी होता. तेव्हा सुद्धा सरकारने कुठंतरी या पी आय महाजनची बाजू घेताना आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. त्याच्याचबरोबर Nagpur च्या बाबतीत आम्ही सांगत होतो की सी पी काहीतरी वेगळं बोलतायत आणि निवेदन देत असताना मुख्यमंत्री साहेब वेगळं बोलतायत. पहिल्या दिवशी मुख्यमंत्री साहेब वेगळं बोलले, दुसऱ्या दिवशी वेगळं काहीतरी बोलले. म्हणजे आपण जर बघितलं तर या सरकारमध्ये नेत्यांच्या स्टेटमेंटमध्ये सुद्धा बदल होताना त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांना दिसतोय. मग इंटेलिजन्स डिपार्टमेंट कमी पडतंय का? का आपल्याला असं म्हणावं लागेल की पोलीस डिपार्टमेंट ज्या सक्षम पद्धतीने पूर्वी काम करत होतं ते आज करत नाही, कारण का पोलीस डिपार्टमेंटला आज फक्त व्ही I P लोकांची सिक्युरिटी हे बघण्यामध्ये त्या ठिकाणी जास्त मोठी जबाबदारी दिली असंही त्या ठिकाणी कळतं. त्याच्याचबरोबर आमचं सगळ्यांचं एक मत आहे की सोमनाथ सूर्यवंशीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे, देशमुख परिवाराला न्याय मिळाला पाहिजे. पण याच्या खोलामध्ये गेल्यानंतर ही ऐक्यू माहिती आहे, याच्यामध्ये खऱ्या अर्थाने सरकारने सुद्धा खोलात जाण्याची जरूरत आहे, अभ्यास करण्याची जरूरत आहे. आपल्या डीजी ज्या आहेत, ज्या रश्मी शुक्ला मॅडम आहेत, त्या आता आजारी असतात. मी या ठिकाणी मनापासून ते लवकरात लवकर त्यांच्या आजारातून बाहेर निघाव्यात, त्यांना योग्य ट्रीटमेंट मिळावी अशी आशा या ठिकाणी करतो. माझं फक्त सरकारला एक मत आहे की त्या जर आजारी असतील तर एवढ्या मोठ्या पदाधिकाऱ्याला तुम्ही मध्ये आधे कामाला बोलवण्यापेक्षा त्यांना थोडंसं मेडिकल लीव्ह देऊन त्यांचं आरोग्य चांगलं होण्यापुरतं त्यांना जर लीव्ह दिली, त्यांच्या आरोग्याची काळजी त्या ठिकाणी घेतली गेली आणि जर तेवढ्या काळापुरतं जर तुम्ही वेगळ्या व्यक्तीला तिथली जर जबाबदारी दिली तर मला असं वाटतं की योग्य पद्धतीचं काम होऊ शकतं. कारण का मॅडम आजारी असल्यामुळे त्यांना ऑफिसमध्ये येता येत नाही आणि मग जेव्हा एखादा व्यक्ती एकदम महत्त्वपूर्ण जबाबदारीवर असतो आणि आरोग्याच्या कारणांमध्ये दुर्दैवाने त्या ठिकाणी लक्ष देता येत नाही आणि ते सुद्धा पोलीस डिपार्टमेंट, तर मग कदा कधी कधी दुर्लक्ष जर त्या विभागावर झालं तर त्याचा परिणाम हा शेवटच्या घटकापर्यंत कायदा व सुव्यवस्थे बाबतीत होऊ शकतो. त्यामुळे सरकारने या बाबतीत लक्ष घालावं अशी विनंती आम्हाला बोलण्याची संधी जर या ठिकाणी मिळाली तर नक्कीच तिथं आम्ही त्या बाबतीत बोलू. पण पोलीस प्रशासन आणि कायदा व सुव्यवस्था सुव्यवस्था या महाराष्ट्रामध्ये अतिशय खालच्या लेवलला त्या ठिकाणी गेली असं आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी म्हणावं लागेल. त्याच्याचबरोबर मंत्री महोदयांना जे ब्रीफिंग होतं ते चुकीच्या पद्धतीने होतं. एक तर होम डिपार्टमेंटच्या बाबतीत चुका झालेला आपण सगळ्यांनी तिथं बघितला. त्याच्याचबरोबर एस आर पी फिटमेंट जी प्लेट आहे त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही सरकारला आणि मंत्री महोदयांना विनंती केली होती की गुजरातला एकशे साठ रुपयाला ती नंबर प्लेट त्या ठिकाणी बसून मिळते आणि आपल्याकडे साडेपाचशे साडेपाचशे सोडा, काही लोक जेव्हा फिटमेंटला नंबर प्लेट लावण्यासाठी गेले तिथं त्यांच्याकडनं बाराशे बाराशे रुपये हे घेतले गेलेत. म्हणजे कुठंतरी या सरकारच्या माध्यमातून इथं असणाऱ्या सामान्य लोकांची लूट केली जाते. त्याच्याचबरोबर जे काही छोटे टेम्पो असतात ज्याच्यावर अशिक्षित नाहीतर शिक्षित बेरोजगार आज दुर्दैवाने नोकरी मिळत नाही म्हणून त्याच्यात काम करतात, त्याच्यावर सुद्धा टॅक्स वाढवलेला आपण सगळ्यांनी बघितलाय. काल विविध ठिकाणी टॅक्स वाढवून सामान्य लोकांच्या खिशातून हा पैसा सरकार काढत आहे. या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि तुम्हाला जर कुठला त्या ठिकाणी प्रश्न असेल तर तुम्ही नक्की त्या ठिकाणी विचारावा अशी विनंती करतो.
दादा, एकंदरीतच ज्या प्रकारे शिवाजी या प्रकरणात पोलिसांची भूमिका संशयास्पद पाहायला मिळाली. जितेंद्र आव्हाड पण वारंवार हेच म्हणत होते की त्याचा मृत्यू मारहाणीतच झालाय.
जेव्हा मी तिथं गेलो होतो तिथं असताना त्यांच्या परिवाराशी बोललो, कार्यकर्त्यांशी बोललो, सामाजिक कार्यकर्त्यांशी बोललो. या सगळ्यांचं मत आलं की तिथं त्याला पोलीस स्टेशनला मारहाण करण्यात आली आणि हा मुद्दा मी सरकारच्या पुढे त्या ठिकाणी मांडला होता, त्या बाबतीत बोललो होतो. त्याच्यानंतर आम्ही सर्वांनी अधिवेशनामध्ये सुद्धा निवेदन दिलं होतं. पण काय होतं की जे लोक सत्तेत आलेत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढ्या ताकदीने सत्तेत आलेले आहेत त्यांना कुठेतरी आता असं वाटतं की आम्हाला कुणी हलवू शकत नाही, जसं ब्रह्मदेव आला तरी आम्हाला हलवू शकत नाही असं काही लोक म्हणतात. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात अहंकार हा सत्तेतल्या काही लोकांमध्ये येतो आणि तोच अहंकार स्टेटमेंटच्या माध्यमातून आपल्या सर्वांना बघायला मिळतो. लोक काय म्हणतात, विरोधक काय म्हणतात याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करायचं, गोल गोल उत्तर द्यायचं आणि माहितीला वेगळ्या पद्धतीने मांडून दिशाभूल करायचं, एवढंच काम या सरकारच्या माध्यमातून सुरू आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.